नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड शहरामध्ये या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या माध्यमातून खूप मोठा कायापालट या पिंपरी चिंचवड शहराचा झालेला आपण सगळ्यांनी पाहिला आहे. पिंपरी चिंचवड शहर एक बेस्ट शहर, या शहराला पुरस्कारही मिळाला आणि हे सगळं काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून झालेले आणि अजितदादांनी यासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. आणि शेजारीच असलेला मावळ म्हणजे पिंपरीमध्ये आमचे आमदार अण्णा बनसोडे आहेत, मावळमध्ये सुनील शेळके राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, ते फार मोठ्या फरकाने त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि आत्ता जी चिंचवड निव विधानसभेची पोटनिवडणूक झाली त्याच्यामध्ये नाना काटेंना एक लाख मतं त्या ठिकाणी मिळाली. आणि एकूणच या तिन्ही मतदारसंघातली जर आमची ताकद पाहिली आणि घाटाखालची सुद्धा परिस्थिती निश्चितपणे आम्हाला अनुकूल आहे. आणि भाऊसाहेब भोईरांसारखा एक नेता गेले अनेक वर्ष, म्हणजे अगदी मी तर लहान असल्यापासून भाऊसाहेब भोईरांना अगदी कॉलेज जीवनापासून त्यांच्या संदर्भातलं आपल्या सगळ्यांना माहिती असेल की अगदी एन एस वाय पासून त्यांनी काम सुरू केलं. त्याच्याही आधी कॉलेज लाईफमध्ये त्यांनी तिथं सी आर त्यावेळेस यू आर ही पदं त्यांनी भूषवली आणि नंतरच्या काळामध्ये युवक अध्यक्ष म्हणून काम केलं. संघटनेमध्ये खूप खूप मोठं योगदान त्यांचं आहे. आणि नाट्य परिषदेच्या माध्यमातून आपण पाहतो की नुसतं राजकीय क्षेत्रात त्यांचं काम नाही, तर नाट्य परिषदेच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रभर भाऊसाहेब भोईरांचं नाव सगळ्यांना माहिती आहे. आणि या शहराला, आपल्या शहराला एक सांस्कृतिक शहर, आपल्या शहराची ओळख निर्माण करून देण्यामध्ये भाऊसाहेब भोरा भोईरांचं फार मोठं योगदान आहे. आणि एकूणच पंचवीस वर्ष त्यांना महापालिकेतल्या नगरसेवक पदाचा अनुभव आहे आणि त्यांच्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली तर मला वाटतं निश्चितपणे आमचा महायुतीचा उमेदवार निवडून येऊ शकतो. त्याच्यामुळे आम्ही तशा प्रकारची मागणी केलेली आहे.